हिंगोली विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढवणार आणि जिंकणार असे विधान नामदेव बुद्रुक पाटील यांनी केलंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये हिंगोली विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे येण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात काँग्रेसचा मोठा प्रभाव आणि मतदार असल्यामुळे हिंगोलीची जागा काँग्रेसकडे यावी अशी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. तसेच आपण गेल्या 20 ते 25 वर्षापासून काँग्रेसचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहोत आणि पक्षाचे काम प्रामाणिकपणे केलंय. त्यामुळे हिंगोली विधानसभा मतदारसंघात आपण पक्षाकडे उमेदवारी मागणार असून पक्षाने उमेदवारी दिल्यास आपण विजयी तर होऊच, पण या मतदारसंघात पक्ष आणखी मजबूत करू असं सांगितलंय. या सर्व बाबींचा विचार करून पक्षाने मला तिकीट द्यावे अशी आग्रही भूमिका नामदेव बुद्रुक यांनी पाटील यांनी शिवशाही न्यूजला बोलताना केलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
मी नामदेवराव बुद्रुक, राहणार हिंगोली. मी गेल्या 30 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मी माझ्या काळामध्ये एक टर्मला राजूभाऊ यांच्या खासदारकी जेव्हा त्यांनी लढवली त्यावेळेस मी त्यांच्यासोबत होतो. याच्या अगोदर जेव्हा ते आमदारकीला विधानसभेला होते तेव्हाही त्यांच्यासोबत होतो. त्याच्या अगोदर मी माननीय इतर सन्माननीय सदस्यांच्या सोबत पक्षाचं काम केलेलं आहे. परंतु आज मी मागच्या टर्मला हिंगोलीमधून विधानसभेची उमेदवारी सुद्धा मागितली होती, परंतु पक्षानं माझा विचार न करता वारंवार एकाच उमेदवाराचा विचार केला गेला आणि तोच उमेदवार परत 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 हिंगोली मतदारसंघात देऊन हिंगोलीमध्ये विधानसभेला काँग्रेस पक्षाला पराभव, प्रत्येक वेळी पराभव स्वीकारावा लागला. तरी परंतु जर समजा हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा हिंगोली लोक विधानसभा मतदारसंघामध्ये जर काँग्रेसला स्वतःचा उमेदवार निवडून आणायचा असेल तर ह्या ठिकाणी नवीन माणसाला उमेदवारी देणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत काँग्रेस पक्ष हिंगोली विधानसभेला नवीन उमेदवार देत नाही तोपर्यंत हिंगोली मतदारसंघामध्ये किंवा हिंगोली विधानसभेमध्ये पक्षाची सीट लागणं जवळपास अशक्य आहे. येत्या विधानसभेमध्ये जर पक्षाने माझ्या नावाचा विचार नाही केला, मी वारंवार पक्षाकडे विनंती केली आहे, आणखीनही विनंती करेल किंवा मला हिंगोलीमधून उमेदवारी द्यावी, तर पक्षाने माझा पुनश्च एकदा विचार करावा आणि येत्या विधानसभेला मला हिंगोलीमध्ये काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी. निष्ठा आहे, त्यामुळं मी पक्ष सोडून जाणार नाही, परंतु पक्षाकडे आग्रहानं तिकीट मागेल आणि पक्ष माझा डेफिनेट विचार करेल, कारण पक्षावर माझा विश्वास आहे. त्यामुळं पक्ष 100% मला संधी देईल याबद्दल माझ्या मनात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. कारण मला जेव्हापासून मताचा अधिकार, मत देण्याचा अधिकार किंवा वोटिंग करण्याचा अधिकार आला तेव्हापासून आज तागायत मी काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता आहे आणि पुढे मरेपर्यंत सुद्धा काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता म्हणून मी कार्य करणार आहे. परंतु येत्या विधानसभेला मी परत विधानसभेचं तिकीट पक्षाकडे मागणार आहे, एवढे मात्र नक्की निश्चित आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.